उपेक्षित न राहो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण इथे गीता जयंती निमित्त जो गवळाऊचा प्रदर्शन भरलेला आहे तिथे आलेलो आहोत.
कोणी जा, काहीच तुम्हाला परत येण्याचं कारणच नाही. उंची गाठली खूप तरी जमिनीशी नाते, कष्टकरी शेतकरी जनतेचे नेते.
तेथे आपण
इथे असलेले उपस्थित आदरणीय सुधीरजी दिवे साहेब, त्यांच्यामध्ये जी ऊर्जा आहे ती ऊर्जा मी त्यांच्यासोबत काम करून अनुभवली आहे.
पंचगव्यावर काम करणारे डॉक्टर चेतन शेंडेंशी आज भेट घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपला परिचय सांगा आणि आपलं नेमकं काय कार्य आहे त्याबद्दल माहिती सांगा.
नमस्कार, माझं नाव चेतन शेंडे.
गवळाबद्दल त्यांचं प्रेम अनुभवलं आहे आणि त्यांच्याबद्दल त्यांच्या मनात असलेली गवळाबद्दलची कळवळा मी प्रत्यक्ष अनुभवली आहे.
मी नाडी परीक्षक आणि पंचगव्य चिकित्सक आहोत.
त्याच्यामुळं त्यांच्याबद्दल खूप काही बोलता येते, पण
तर नाडी परीक्षण करून पंचगव्य म्हणजे गायचे जे पंचगव्य आहे, जसं शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप या पंचगव्यामध्ये आणखी आयुर्वेदिक तत्व यांचा वापर करून उपचार करत असतो.
त्यांच्या भाषणातूनच ते आता अभ्यासपूर्ण भाषणातून आपल्या लक्षात येईल की सुधीर भाऊ दिवे साहेब एक ज्या पद्धतीनं गवळावर आणि देशी गोवंशावर आणि इथल्या सुसंस्कारित
तर ही उपचार पद्धती आहे पंचगव्य.
तर आता आपण या प्रदर्शनामध्ये आपला जो एक गवळाऊचा वळू आहे तो आणला होता, त्याबद्दल थोडी माहिती सांगा.
जीवनावर परिणाम करतात, त्यांचं बोलणं ते आपण ऐकूया. आदरणीय सुधीर भाऊ दिवे साहेब.
हां, तर हा गवळाऊचा वडू आहे. 2.5 वर्ष वय आहे याचं.
हां,
गोविंद नाव आहे याचं. तर हा गवळाऊ वडू हेटेकुंडी जे गवळाऊ पैदास केंद्र आहे तिथून याला ऑप्शनमध्ये घेतलेलं होतं.
गीता जयंतीच्या या शुभमुहूर्तावर दरवर्षीप्रमाणे म्हणजे 2012 सालापासून आयोजित होत असलेलं गवळाऊ जनावरांचं हे भव्य प्रदर्शन,
आणि याला घेण्याचं कारण म्हणजे गवळाऊ वंश, गवळाऊ गोवंश हा AI न करता नैसर्गिकरित्या फळावा.
तर आता AIचं
आणि
त्या या कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्र पशुधन विकास मंडळ नागपूर, महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळ, पशुसंवर्धन विभाग Wardha आणि गवळाऊ गोवंश जतन संवर्धन संशोधन
खूप ट्रेंड आलेला आहे. गवळाऊ लोक पाळण्याचा प्रयत्न करत आहे, पण AI त्यांना जर आपण वळू पाळण्याचा जर सल्ला दिला तर ते म्हणतात की आम्ही AI करू. तर AI आणि नैसर्गिक रेतन याच्यात काय फरक आहे थोडा त्याबद्दल?
नक्कीच नक्कीच.
व पैदासवार चॅरिटेबल ट्रस्ट तळेगाव रघुजी या सगळ्यांचं सर्वप्रथम मी या ठिकाणी आभार मानतो आणि हे प्रदर्शन गीता जयंतीच्या दिवशी आयोजित केलं याबद्दल त्यांना खूप खूप त्यांचं अभिनंदन देखील करतो, धन्यवाद देखील देतो.
बघा, ही जी सृष्टी घडली आहे आणि जसा सृष्टीचा विकास होतोय आणि त्याच्यामध्ये जी पिढी पुढे जात आहे, म्हणजे जे वंश जो पुढे जातोय, तर ऑब्व्हियसली निसर्गाने जे घडवलं आहे, परमेश्वराने जे घडवलं आहे ते नैसर्गिक संबंधातून येणारे अपत्य.
आजच्या या कार्यक्रमाचे आणि या प्रदर्शनाचे उद्घाटक आपले नवनिर्वाचित तडफदार, ज्यांच्या व्हिजनमधून आम्ही या आर्वी विधानसभेचा आणि या वर्धा जिल्ह्याचा वेगळा विकास बघू इच्छितो आहे, असे आमचे लाडके नेते माननीय श्री सुमितजी वानखेडे आज या ठिकाणी ज्यांच्यासोबत मी माफसूमध्ये कार्यकारी पंचायत सदस्य म्हणून काम करतो,
तर हे जे पद्धत आहे निसर्गाची, त्याच्यामध्ये निसर्गाने दिलेले सगळे गुणधर्म, सगळे औषधीय तत्व हे सांभाळले जातात. आणि त्याच पलीकडे जेव्हा हे AI केलं जाते, म्हणजे त्याच्यामध्ये वडू आणि गाय हे एकत्र येत नाही, त्यांच्या पण भावना येतात आणि त्या भावना जेव्हा एकत्र येतात तर येणारं जे
अपत्य जे
आज मला आनंद
अपत्य आहे किंवा
हां,
झाला की आमच्या या विद्यापीठाचे कुलगुरू देखील मंचावर उपस्थित आहेत, माननीय डॉक्टर नितीन पाटील.
येणारं जे वासरू किंवा जे कालवड आहे ती ते सगळे तत्वाला घेऊन येते जे निसर्गाने तिला दिलेले आहे.
तर या
आणि याला आयुर्वेदिक भाषेमध्ये किंवा याला शास्त्रीय भाषेमध्ये शिवतत्व, विष्णुतत्व आणि ब्रह्मतत्व असे तीन तत्व आहेत, जे तत्व आपल्यामध्ये पण आहेत आणि त्या जनावरांमध्ये पण.
या ठिकाणी विशेष उपस्थित असलेले मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वर्धा जितीन रेहमानजी, doctor Sadana, doctor Satish Raju, doctor Pundalik Borkar, doctor Rajkumar Bidkar, Gaurav charitable ट्रस्टचे पुष्पराज कालोकर, मानसिंगाजी मंचावरील
तर जेव्हा नैसर्गिक गाय फळत नाही तेव्हा येणाऱ्या अपत्यामध्ये ब्रह्मतत्व येत नाही आणि ब्रह्मतत्व येत नाही आणि मुळात सृष्टी म्हणजे ब्रह्म आहे, तर हे सगळे तत्व त्यात यावे
तर थोडक्यात
आमच्यासोबत काम करणारे आमच्या
म्हणून नैसर्गिक.
आपल्याला नैसर्गिक आणि कृत्रिम रेतन याचा आपण इथे फरक जाणून घेतलेला आहे.
माफसूचे डीन, सर्व प्राध्यापक मंडळी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर. पुष्पराजला काळजी वाटायला लागते की कार्यक्रम होईल की नाही.
फार लांबचा प्रवास करून इथे आलेला आहे, तर काय तुम्हाला एकदम गरज भासली की एवढा लांब यावं वाटलं तुम्हाला?
याही वेळा मला पुष्पराजने साधारण एक 15 एक दिवसापूर्वी फोन केला की भाऊ आपल्याला हा कार्यक्रम आपला दरवर्षीचा करायचा आहे.
तर गवळाऊ गोवंश जतन संवर्धन करताना मुळात गवळाऊचे फार औषधी गुणधर्म आहेत.
मी म्हटलं यावर्षी आपण मागच्या वर्षी जसं आपल्या आपल्यात केला तसा नाही करायचा.
गवळाऊ गाय जसं आयुर्वेदमध्ये म्हटलं जातं की वात पित्त कफ याचं संतुलन असल्यास रोग होत नाही.
कारण मागच्या वर्षी शासनाने याला मदत केली नव्हती. कडू साहेब होते त्या कार्यक्रमामध्ये, मी तर येतोच दरवर्षी.
तर वात पित्त कफ हे बिघडल्यानंतरच रोग येत असतात आणि वात पित्त कफ याला संतुलन करण्याचे गुणधर्म आणि गुणविशेष औषधी गुणधर्म हे गवळाऊ जातीमध्ये आहे.
आपण बांगडापूरला हा जसा जमला तसा आम्ही आमच्या चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून कार्यक्रम केला, कारण त्याला रिसोर्सेसची कमी असते.
तर हे सगळे गोष्टी लक्षात घेता गवळाऊ गोवंश इथे आणून इथे आपल्याकडे असलेल्या जातीची पडताळणी तर होईलच की तो किती प्युअर याचा आहे आणि ह्या कार्याला पुढे नेण्यासाठी यातनं मदत होईल मला, कारण इथे बराच गवळाऊ गोवंश आलेला आहे.
आणि हा काही नुसतं चॅरिटेबल ट्रस्टने होणारा कार्यक्रम नाही आहे. आणि गवळाऊचं जतन, संवर्धन, त्याचं ब्रीड इम्प्रूव्हमेंट आणि ती टिकलीच पाहिजे, हे काम जसं आमच्या गोपालकाचं आहे तसं शासनाचं देखील आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
तर चांगला गोवंश याच्या पुढे कसा आपल्याला उपयोगी आणता येईल त्यासाठी इथे
आणि मी आज आमच्या माफवीचे
तर या तुमचा जो
मी आलेलो आहे.
सगळे मंडळी, म्हणजे निर्णय करणारे मंडळी मंचावर आहेत, आमचे डीन डॉक्टर उपाध्याय, डॉक्टर
वळू आहे त्याबद्दल थोडी माहिती सांगा. त्याची वय वगैरे काय आहे सध्या?
तर याचं नाव गोविंद आहे.
भिकाणे आहेत, सातपुर आहेत, नितीन पाटील सर आमचे व्हाईस चान्सलर आहेत.
हा गवळाऊ जातीचा गोवंश असून याचं वय 2.5 वर्ष आहे.
मी आपल्याला देखील विनंती करतो की आपणही या आमच्या गीता जयंतीच्या कार्यक्रमामध्ये कुठे ना काही
2.5 वर्ष. आणि आता हा रेतनासाठी उपलब्ध आहे का आपल्याकडे?
हो, हा रेतनासाठी आता सर्व्हिस त्यांनी दिलेली आहे,
ना काही आपला खारीचा वाटा आपल्याही माध्यमातून आपण
हां.
पण ह्या वयामध्ये ती गाय फळते की नाही फळते हे आता आम्हाला येत्या 3-4 महिन्यात माहिती होईल.
उचलावा, जेणेकरून आमच्या गवळी बांधवांना हा कार्यक्रम करण्याचं टेन्शन जे येते ते टेन्शन येणार नाही.
तर तुमच्या भागातले जे गवळाऊ प्रेमी आहेत त्यांना या वळूचा रेतनाचा तुम्ही सर्व्हिस देऊ शकता का?
आणि जी आवश्यक असलेली पुष्पाची गाय आपल्याला जिथं जतन करायचं आहे
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि
तर
बंधूंनो, ते या ठिकाणी तिथे
फ्री ऑफ कॉस्ट,
जर
आपल्याला जतन करता
म्हणजे कुठलेही पैसे न
जर
येईल.
घेता.
चंद्रपूर किंवा भद्रावती भागातले जे गवळाऊ प्रेमी आहेत त्यांना या वळूपासून आपली गाय फळवता येऊ शकते आणि एक आपला भारतीय गोवंश वाढवण्यास मदत मिळू शकते.
या ठिकाणी हेटी कुंडी, इंग्रजांनी या गायीचं महत्व ओळखलं, म्हणजे हे दुर्दैव आहे की इंग्रजांनी या गायीचं महत्व ओळखलं.
हो, नक्कीच नक्कीच नक्की.
गॅझेटियरमध्ये या पिंपळखुटा आणि या सगळ्या भागाची नोंद आहे.
तर काही दिवसात आपण यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करू आणि यांच्यापासून जे आयुर्वेद आणि गोवंश याचा काय एक नाता आहे त्याबद्दल जाणण्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करू.
आणि म्हणून हेटी कुंडीला 250-300 एकरवर इंग्रजांनी एक गौरव प्रशिक्षण केंद्र म्हणा किंवा आज मंचावर
प्रथम परिचय द्या.
माझं नाव सचिन बावणे आहे.
आमचे सीओ साहेब आहेत, जिल्हा
मी भद्रावतीचा रहिवासी आहे, जिल्हा चंद्रपूर.
हां,
परिषदेचे
तर
तर
सगळे अधिकारी आहेत, पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी आहेत आणि माननीय सुमितजी वानखडे लोकप्रतिनिधी म्हणून आमदार म्हणून या मंचावर आहेत.
पहिल्यांदा मी इथं गवळाऊच्या प्रदर्शनीमध्ये आलो आणि गवळाऊचं महत्त्व काय असते हे मला आज जाणून मिळालं आहे आणि बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या या ठिकाणी.
मी आपल्याला विनंती करतो सगळ्या आमच्या गोपालक बंधूंच्या वतीने की आपण या
तर नेमकं तुम्हाला काय वाटत होतं गवळाऊबद्दल आणि नेमकं काय बघून काय वाटलं?
गवळाऊ फक्त नाव माहिती होतं, पण गवळाऊ गाय काय असते माहिती नव्हतं, त्याची रचना काय असते, कशी असते, त्या गवळाऊ गाईबद्दल त्याची शरीरयष्टी आणि त्याचं महत्त्व आम्हाला कळालं आहे.
जिल्हा परिषदमध्ये असा काहीतरी एक ठराव करून टाका की गीता जयंतीच्या दिवशी हा कार्यक्रम या वर्धा जिल्ह्यामध्ये, त्यातही या आर्वी आष्टी कारंजाच्या या साधारणतः सेंट्रल भागामध्ये पिंपळ कुंडीचं प्रक्षेत्र जे गौरव गाईच्या जतनसाठी, संवर्धनासाठी इंग्रजांनी तयार करून ठेवलं होतं, त्याला त्याचं ते जे काही अतिभव्य स्वरूप जे होतं ते तसंच्या तसं या ठिकाणी आपल्याला निर्माण करायचं आहे.
गवळाऊ गाईचं इथं आल्यानंतर मला त्या गोष्टी कळाल्या. गोविंद.
मी मग